जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management या कॉलेजमध्ये REX 2K24 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन गव्हर्नमेंट ITI Oros कॉलेजचे प्राचार्य श्री मोहारे सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या एक्झिबिशनमध्ये वेगवेगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
My name is Vasant Sakharam Malvankar. I am come from Government Polytechnic Malvan. आम्ही हा एक प्रोजेक्ट केला आहे ज्यामुळे ट्रान्समिशनचा आणि फॉल्ट आयडेंटिफाय करणं सोपं होईल. ट्रान्समिशन डिस्ट्रीब्युशनमध्ये ना लाईन कट होते किंवा इन्सुलेटर ब्रेक होतात, असे वेगळे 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 फॉल्ट असतात आणि ते फॉल्ट दरवेळी चेक करण्यासाठी वायरमॅनला इंडिव्हिज्युअल जाऊन चेक करावं लागतं प्रत्येक पोलवर चढून की कुठे काय फॉल्ट आला आहे, कुठे लाईन कट झाली, कुठे इन्सुलेटर ब्रेक झाले. तर हे करणं दरवेळी शक्य नसतं. दरवेळी याच्यामुळे टाईम, पैसा दोन्ही जास्त खर्च होतो, मॅनपॉवर जास्त लागते. तर हे सगळं आणि परत ह्यामुळे पावसाच्या सीझनमध्ये ॲक्सिडेंट पण जास्त होऊ शकतात. तर हे सगळं कमी करण्यासाठी आम्ही हा बेसिकल ड्रोन तयार केलेला आहे. तर ह्याच्या हेल्पने आपण मॅन्युअली एका एका जागेवर थांबवून एक 200 मीटर हाईटपर्यंत आपण एक 2 किलोमीटरच्या एरियामध्ये जेवढे पोल आहेत तेवढे आपण कव्हर करू शकतो. त्यामुळे काय होतं तर वेळ वाचतो आणि फॉल्ट फाइंडिंग करणं पण सोपं पडतं आणि जेवढा लवकर फॉल्ट फाइंड होऊ शकतो तेवढ्या लवकर त्यावर सोल्युशन पण निघू शकतं. तर त्यामुळे आपली सिस्टीम पण स्टेबल राहते. आणि आपण ड्रोन कमी खर्चामध्ये केलेला आहे. जनरली ह्या टाईपचे ड्रोन 3 लाखापर्यंत अवेलेबल आहेत, 2 ते 3 लाखापर्यंत. आम्ही या 25 ते 30 हजारपर्यंत केलेला आहे, बनवलेला आहे. आणि ह्याच्यातने आपण पेट्रोलिंग पण करू शकतो. जर आपण याला हे मिशन प्लॅनिंग एक सॉफ्टवेअर आहे, त्यामधून फक्त एक बटन क्लिक केल्यावर आपण जेवढे पॉईंट सेट करू, म्हणजे जेवढे आपण टावर सेट करू तेवढ्यामध्ये तो जाऊन दिवसामध्ये 1 किंवा 2 वेळा जाऊन फिरून येऊन परत जिथून उडला तिथे लँडिंग करणार आणि चेक करणार. आणि याचं लाईव्ह ट्रान्समिशन आपण आपल्या स्मार्टफोनवर चेक करू शकतो, म्हणजे कुठे काय फॉल्ट आहे किंवा काय आहे ते रेकॉर्डिंग पण करून ठेवू शकतो, म्हणजे इन फ्युचर पुढच्या ह्याच्यासाठी. आणि तसाच हा मल्टीपर्पज आहे, म्हणजे जर थोडी जर आग वगैरे लागली असेल जर, तर आपण याला कॅन जोडून किंवा फायर एक्सटिंग्विशर जोडून आपण ती थोड्या प्रमाणात फायर एक्सटिंग्विश करू शकतो. याचं बेसिकली वेट 1 kgपर्यंत तो उचलू शकतो. आणि तसाच हा ॲग्रिकल्चरमध्ये पण वापरात येऊ शकतो, म्हणजे जर फर्टिलायझेशन म्हणजे थोडेफार जर फवारणी करायची असेल तर याचं 1 kgपर्यंत पेलोड आहे, तेवढं उचलून तो हे करू शकतो, तो हे करू शकतो.
डिलिव्हरीसाठी.
आणि जर थोडेफार जर ॲक्सिडेंट झाले असेल इमर्जन्सी कंडिशनला तर माणसाला तेवढं जाणं शक्य नसतं, तर तेवढ्या ह्याच्यात तो मेडिसिन आणि मेडिसिन वगैरे पोचवू शकतो.
ट्रॅफिकमध्ये आणि
म्हणजे 1 किलोपर्यंतचं काय जर हे असेल मेडिकल किट, ते तो फास्टली एकदम पोचवू शकतो त्या ॲक्युरेट लोकेशनवर. असं आम्ही बेसिकली आमचा एक प्रयत्न आहे की आम्ही ह्या हेल्पने आम्ही कमी खर्चामध्ये जास्त चांगली सर्व्हिस देणे.
कमी खर्चामध्ये जास्त चांगली सर्व्हिस.
Thank you.
माझं नाव वसंत सत्यवान गावडे. मी sawantwadi तून यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून आलो आहे. आमचं मॉडेल म्हणजे हा स्मार्ट मिरर आहे. आमचं मिरर म्हणजे साध्या मिररपेक्षा खूप वेगळं आहे, कारण आपण त्यात टाईम, परत वेदर्स जे काय आहेत ते वेदर्स, परत हे आहेत ते सुट्टे आहेत, म्हणजे जे काय अपकमिंग सुट्ट्या आहेत ते आपण पाहू शकतो. आणि आपल्याला टाईमप्रमाणे म्हणजे जर 12च्या अगोदर जर टाईम असेल तर आपल्याला गुड मॉर्निंग आणि 12च्या नंतर जर टाईम असेल तर गुड आफ्टरनून असे आपल्याला मेसेज डिस्प्ले होणार.
त्याचप्रमाणे आपण वेदर पाहू शकतो. जर का आपल्याला आजचा वेदर पाहू शकतो किंवा उद्याचा किंवा परवाचा, म्हणजे 3 दिवसांचा आपण वेदर पाहू शकतो. आणि आपण इंटरेस्टिंग म्हणून आपण त्या स्पॉटीफाय डाउनलोड केलं आहे. म्हणजे आपल्याला व्हॉइस असिस्टंटद्वारे आपण जे काय आपल्याला म्युझिक वगैरे पाहायचं असेल किंवा ऐकायचं असेल ते आपण व्हॉइस असिस्टंटवर कंट्रोल करून आपण म्युझिक पण ऐकू शकतो. धन्यवाद.
कोकणातील मुलांना त्यांचं कौशल्य सादर करण्यासाठी व्यासपीठ मिळावं या एकमेव हेतूनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, असं आयोजकांनी सांगितलं.
मी Metropolitan Institute of Technology and मॅनेजमेंटचे principal doctor Shailendra Dhanal, Sukalwad. तर आपण दरवर्षी रेक्स आणि मेट्रोपल्स हा इव्हेंट दरवर्षी घेतो आपल्या MITMमध्ये. तर रेक्स हा एक नॅशनल इव्हेंट, नॅशनल लेवलचा प्रोजेक्ट एक्झिबिशन कम कॉम्पिटिशन हा इव्हेंट आहे आणि मेट्रोपल्स हा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असा हा इव्हेंट आहे. तर दरवर्षी हा आपण इव्हेंट घेतो आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये, Metropolitan Institute of Technology and Management, जी के सोकळवाडमध्ये आहे, रेल्वे स्टेशन, sindhudurg railway station नजीक. आणि याचा जो आहे याचा पर्पज जो आहे की आपण एकाच रूफ अंडर सगळ्यांना या टेक्निकल इव्हेंट्स, बाकीचे जे कॉलेज आहेत, बरेच कॉलेज याच्यामध्ये सहभागी होतात आणि सगळ्यांना आपण या टेक्निकल इव्हेंटद्वारे आपले टॅलेंट शो करण्याची आपण संधी देतो. आणि याच्यामध्ये बरेच प्रायजेससुद्धा आम्ही हे कॉलेजतर्फे देतो. आणि आमच्या या टेक्निकल इव्हेंट्स आणि नॉन टेक्निकल इव्हेंट्समध्ये महाराष्ट्रातून आणि गोव्यातून बरेच पार्टिसिपेंट्स येतात. यावर्षी या एकाच छताखाली आम्ही हा इव्हेंट्स साजरा करतो आहे आणि त्याच्यासाठी जवळजवळ आमच्याकडे 600 ते 700 पार्टिसिपेंट्स कलेक्ट झालेले आहेत किंवा आलेले आहेत. 600 ते 700 पार्टिसिपंट्सनी भाग घेतलेला आहे. Thank you very much.
नमस्कार, मी मिसेस पूनम कदम. मी MITMमध्ये vice principal academics and administration म्हणून काम पाहते. आज आमच्या इथे रेक्स मेट्रोपल्स या टेक्निकल अँड नॉन टेक्निकल इव्हेंटचं इनॉग्रेशन झालेलं आहे. हा इव्हेंट आम्ही 21-22 मार्च 2024 या रोजी आयोजित केलेला आहे. खरं म्हटलं तर हा आपला रुरल भाग येतो, sindhudurg हा रुरलमध्ये येतो आणि आपल्या इकडची जी मुलं आहेत त्यांना जसं मेट्रो city मध्ये एक्सप्लोरेशन मिळतं, म्हणजे जसं मुंबई पुण्यामध्ये जसं एक्सप्लोरेशन मिळतं तसं या रुरल भागातील मुलांना मिळत नाही. त्यामुळे MITM दरवर्षी हा रेक्स मेट्रोपल्स हा जो टेक्निकल इव्हेंट आहे तो आयोजित करत असतं. आमची या इव्हेंटची 10 वर्षाची परंपरा आहे. 10 वर्षापासून अशा प्रकारचे इव्हेंट ऑर्गनाईज केले जातात. या इव्हेंट्समध्ये ॲग्रिकल्चर असेल, इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा म्हणजे पॉलिटेक्निकचे कोर्सेस, त्याचबरोबर कृषीचे जे प्रोजेक्ट आहेत, अशा प्रकारचे प्रोजेक्ट एक्झिबिशनमध्ये मुलं म्हणजे स्टुडंट्स मांडत असतात आणि त्यासंबंधीची माहिती ते देत असतात. खऱ्या अर्थाने sindhudurgaतील आणि कोकणातील मुलांना प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांचे स्किल्स एक्सप्लोअर करायला, या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर अशा प्रकारचा जो कार्यक्रम आहेत, या कार्यक्रमांना sindhudurgaतील बहुसंख्य मुलांनी आणि त्यांच्या टीचर्सनी या अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी मी MITMच्या वतीने आवाहन करते. धन्यवाद.
यावेळी गव्हर्नमेंट ITI college ओरोसचे प्राचार्य मोहारे सर यांनी देखील या कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं.
हॅलो, मी अनिल मोहारे, प्राचार्य ITI Oros, जिल्हा sindhudurg. आज मी MITM college येथे रेक्स जे आहे त्यांचं विद्यार्थ्याबाबत तंत्रप्रदर्शन आणि जे काही त्यांनी हा रेक्स 2000 अंतर्गत जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्यामध्ये विविध तंत्रज्ञान जे काय आहे मुलांमध्ये, सुप्त गुण मुलामधील हे बघावयास मिळालेले आहेत. यामध्ये बऱ्याच कॉलेजची मुलं मला इथे दिसून आलेली आहेत. त्यांनी जे प्रोजेक्ट तयार केलेले आहेत, खूप सुंदर प्रोजेक्ट आणि नवीन टेक्नॉलॉजीचा वापर त्यांनी केलेला आहे आणि खूपच छान. म्हणजे एक प्रकारे विद्यार्थ्यांनी आपल्या इथलील कोकणातील विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी, तळागाळातला विद्यार्थी हा इतक्या चांगल्या प्रकारे टेक्नॉलॉजीचा वापर करू शकतो, शहरामधील विद्यार्थ्यांना कॉम्पिटिटिव्ह असे प्रोजेक्ट तयार करू शकतो, याचं मला खूपच नवल वाटलेलं आहे. तरी thank you.
अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, ओरोस. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.